नांदेड जिल्हा परिषद सीईओ मॅडम तुमच्या नायगाव पंचायत समितीचे ऑपरेटर सांगतायत दोन वर्षापासून माझ्याकडे कम्प्युटर सिस्टीम नाही मी घरची आणली सिस्टीम यांना जेव्हा विचारलं की तुम्ही व्हिडिओला सांगितलात का तर तोंडी सांगितले व्हिडिओला दोन तीन व्हिडिओ बदलून गेले आणि आता इथं नागरिकांना चिडचिड करायला लागले आमदार पंचायत समितीमध्ये उपस्थित असताना नागरिकांना सांगायला लागले की एवढी तुम्ही गर्दी काय करताय माझ्याने काम होत नाही माझ्याकडे सिस्टीम नाही ही सिस्टीम माझी घरची आहे मॅडमला दाखवा या ऑपरेटर कोण येते मॅडम कधीपासून सिस्टीम नाही आहे दोन वर्षापासून तुमच्याकडे सिस्टीम नाही त्यामुळे नागरिकांना त्रास होत असेलच पांडे नावाचे अधिकारी गेले की सिस्टीम पण गेली आता ही सिस्टीम कोणाची आहे जिल्हा परिषद नांदेडला एवढी भीक लागली की एक खरपूल सारख्या महत्वाच्या कामाला कम्प्युटर देऊ शकत नाही मुख्यालय याचं आपल्याकडे नांदेड जिल्हा परिषद मॅडम काय लेकी मरे उत्तर आहे मला लेखी स्वरूपामध्ये आपण उत्तर द्यावं आणि त्या उत्तरामध्ये आपण हे पण लिहावं हो की ही सिस्टीम आपण देणार आहात की नाही उद्या संध्याकाळपर्यंत सीओ मॅडम नसल देणार तर मी लेटेस्ट सिस्टीम माझ्या स्वखर्जातून इथे आपल्या पंचायत समितीला जेवढे सिस्टीम पाहिजे तेवढे आता चिडचिडाची बात करायची नाही तुम्ही महिला आहात भगिनी आहात म्हणून मी तुमचा मानसन्मान अजूनही राखतो पण नागरिकांना मी आपला पगारी तुमचा पगार माता